एवढ्या छान अशा खुसखुशीत पापडाचा पूर्णतः भुगा केला असता अजिबात माझा हात तेलकट झाला नाही. म्हणजेच माझ्या या पापडाने अजिबात तेल पिल्लेलं नाहीये. सोबतच मस्त असा तीन पट फुललाय. हे असे अगदी कढाईही अपुरी पडेल इतके मस्त फुलणारे पापड तुम्हालाही बनवायचेच असतील ना? तर नमस्कार, मी तेजश्री खाद्यप्रेमी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज बनवूयात तांदळाचे खिचिया पापड. पण पापड बनवायचे म्हटलं की बऱ्याच जणांना खिशी घेता येत नाही आणि जरीही खिशी घेता आली तरी देखील ती बऱ्याचदा करपते, यामध्ये आपलं बरंचसं पीठ वाया जातं. तर हेच होऊ नये याकरिता मी पापड बनवण्याची वेगळी पद्धत शेअर करणार आहे. सोबतच तुम्ही जर एकट्या महिला असाल आणि जास्तीचे पापड बनवायचे असतील तर कोणती ट्रिक वापरायची हे देखील सांगणार आहे.
चला तर मग लगेच जराही उकड न काढता खुसखुशीत कढाईवर फुलणारे हे तांदळाचे पापड बनवायला सुरुवात करूया.
त्यासाठी एक किलो आणि भांड्याच्या मापाने एक मोठ्या आकाराचा बाऊल भरून तांदळाचं पीठ घेतलंय. तांदळाचं पीठ कसं बनवायचं ते पटकन सांगते. तर एक किलो तांदूळ घ्यायचा, स्वच्छ धुवायचा आणि कडकडीत फॅनखाली वाळवून घ्यायचा, चक्कीमधून दळून आणायचा. एकदम बारीक पीठ दळायचं म्हणजे पापड देखील अजिबात चिरत नाही. आता हे पीठ मी एका मोठ्या टोकरीमध्ये काढून घेतलं. आता यामध्ये घालूयात सात ग्रॅम म्हणजेच दीड चमचा पापडखार. अगदी सेम मिठासारखाच दिसतो, चवीला देखील थोडासा खारटच असतो, पण यामुळे ना पापड छान असा खुसखुशीत होतो, फुलतो. किराणा दुकानामध्ये तुम्हाला हा एकदम स्वस्त आणि सहजतेने भेटून जाईल. याच्या बऱ्याचदा गाठी असतात म्हणजेच खडे असतात, तर ते पहिले हाताने फोडून घ्यायचे आणि मगच यामध्ये घालायचा. आता घालूयात चवीनुसार किंवा मग दहा ग्रॅम म्हणजेच दोन चमचे मीठ. मिठाचं प्रमाण अगदी अचूक आहे. आता घालूयात तीन ते चार चमचे पांढरे तीळ. याचं वजनी प्रमाण सांगत नाहीये कारण हे तुम्ही आवडीप्रमाणे कमी अधिक कितीही घालू शकता. यामुळे पापडांना टेस्ट आणि खमंगपणा येतो. आता घालूयात अर्धा चमचा ओवा, जो हातांवर थोडासा क्रश करून घालायचा आहे. हा देखील तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक प्रमाणामध्ये घालू शकता. यामुळे देखील पापडांना टेस्ट छानच येते. तुम्हाला जर या पापडांमध्ये जिरे आवडत असेल तर ते देखील घालू शकता. मी घालत नाहीये कारण जिऱ्यांचा रंग या पापडांना येतो, पापड आपले पिवळसर होतात. संपूर्ण जिन्नस आता व्यवस्थित अशी मिक्स करून घेऊ, म्हणजे या पिठामध्ये आपला पापड खार मीठ एकसारखा व्यवस्थित लागला जाईल. आपलं अशा पद्धतीचं पापडांचं प्रीमिक्स तयार झालं. तुम्ही जर एकट्या महिला असाल, पूर्ण एक किलोचे पापड तुम्हाला करणं शक्य नसेल तर यातील निम्मच पीठ घेऊन किंवा वाटीच्या प्रमाणामध्ये पीठ घेऊन तुम्ही एका वेळेला पापड बनवून घेऊ शकता. तर बघा, या वाटीनेच मी पीठ मोजून घेतलं होतं, त्या वाटीनेच एक वाटी पाणी घेतलं. या पाण्याला छान अशी खळखळून उकळी काढून घेऊ. तर बघा, आपल्या पाण्याला मस्त अशी उकळी आली आहे. गॅस बंद करूयात आणि या कडकडीत पाण्यामध्ये आपण हे तांदळाचं पीठ व्यवस्थित असं भिजवून घेऊयात. आता मी या ठिकाणी अगदी परफेक्ट असं पाण्याचं प्रमाण सांगितलंय, तरी देखील पाणी हे आपल्याला थोडं थोडं करूनच घालायचंय, कारण काही तांदूळ कमी पाणी घेतात तर काही तांदूळ जास्त पाणी घेतात.
आणि आपण जर हे पाणी एकखडी टाकून दिलं तर बऱ्याचदा याच्या गुठळ्या देखील होऊ शकतात. त्यामुळे असं लाटणं घ्यायचं, थोडं थोडं करत पाणी टाकायचंय आणि अशा पद्धतीने हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. लाटणं घेतलंय कारण पाणी अगदी छान असं कडकडीत गरम आहे, उकळत आहे, हातांना चटके बसू शकतात. तुम्हाला अगोदर सांगितल्याप्रमाणे पापडांचं प्रीमिक्स तयार करून घेतलं की आपलं कोणत्याही साहित्यांचं प्रमाण चुकत नाही. आणि मग आपल्याला एखाद दिवशी वाटलं आत्ता माझ्याकडे खूप कमी वेळ आहे, तर अशा वेळेला एक ते दोन वाटी पीठ घेऊन देखील तुम्ही हे पापड बनवू शकता. अगदी काही मिनिटांमध्ये तुमचे पापड तयार होतील. आणि दुसरं मेन म्हणजे आपण या पद्धतीने या पापडांचं पीठ भिजवतोय, यामुळे बरेच फायदे होणार आहे. एक म्हणजे तुम्हाला पाण्याचा अगदी परफेक्ट अंदाज येतो, पीठ सैलसर किंवा घट्टसर होत नाही, पिठामध्ये अजिबात गाठी होत नाही. आणि तिसरं म्हणजे आपलं पीठ अजिबात वाया जात नाही, कारण आपण ज्यावेळेला उकड काढतो ना त्यावेळेला बरंचसं पीठ करपतं, भांड्याच्या तळाशी लागतं, तर ते पीठ बऱ्याचदा वाया जातं, त्याचे पापड व्यवस्थित होत नाही. त्यामुळे तुम्ही ही पद्धत वापरू शकता. संपूर्ण घेतलेलं पाणी टाकून हे पीठ व्यवस्थित मिक्स केल्यानंतर आता मी हात हा थोडासा थंड पाण्यामध्ये बुडवून घेतेय, यामुळे हाताला चटके बसणार नाही आणि आपल्याला या पिठाचा छान असा गोळा बनवता येईल. बघा या पद्धतीने आपला मस्त असा घट्टसर गोळा तयार झालाय. अति घट्टसरही नाहीये आणि अति सैलसर नाहीये, अगदी चपातीची कणिक भिजवतो ना सेम पद्धतीचा हा गोळा आहे. बऱ्याच जणांच्या पापडांना खूप सारे क्रॅक्स जातात, याचं मेन कारण दोन प्रकारचं असू शकतं. एक म्हणजे तुमची उकड व्यवस्थित निघाली नसेल, पीठ व्यवस्थित शिजलं नसेल, आणि दुसरं म्हणजे पिठामध्ये पाण्याचं प्रमाण खूपच कमी झालं असेल. तर या दोन टिप्स नक्की लक्षात ठेवा. आता मळलेल्या पिठाचे छोटे छोटेसे उंडे बनवून घेऊ, जेणेकरून आपल्या पिठाची उकड अगदी परफेक्ट निघेल आणि आपले पापड अजिबात फाटणार नाही. कारण आपण पाण्याचं प्रमाण अगदी परफेक्ट घेतलंय त्यामुळे पापडांना तडे जाणार नाही, पण आता उकड देखील व्यवस्थित निघायलाच हवी. अशा पद्धतीचे चार गोळे तयार करून घेतल्यानंतर एका मोठ्या आकाराच्या कढाईमध्ये दोन ते तीन ग्लास पाणी उकळत गरम ठेवलेलं होतं. त्यावर आता अशा पद्धतीची चाळणी ठेवायची आहे. एखादा सुती रुमाल ठेवायचा आहे किंवा कापड अंथरायचं आहे, ते कापड ओलं करून घ्यायचं, यामुळे आपले हे पिठाचे गोळे कापडाला चिकटणार नाहीत. आता यामध्ये संपूर्ण तयार करून घेतलेले पिठाचे गोळे घालू. बघा काय मस्त लोण्यासारखे पांढरे शुभ्र दिसतायत. आता ओल्या कापडाने हे झाकून घ्यायचे, ज्यामुळे आपली वाफ जी आहे ती अगदी व्यवस्थितरित्या या पिठामध्ये मुरते आणि आपलं पीठ अगदी व्यवस्थित असं मऊसूत उकडलं जातं, म्हणजेच वाफवलं जातं. घट्ट असं झाकण ठेवू आणि पंधरा मिनिटांची वाफ काढून घेऊ. पंधरा मिनिटे झाली आहे तर गॅस बंद केलाय. आता झाकण खोलून बघतीये तर आपल्या पांढऱ्या शुभ्र पिठाच्या गोळ्यांचा रंग आता हलकासा पिवळसर आल्यासारखा दिसत असेल. याचाच अर्थ आपले हे पीठ अगदी व्यवस्थित असे मऊसूत उकडले गेले. चमच्याच्या मदतीने आतपर्यंत मी हे खोलून बघते, बघा आतपर्यंत अगदी व्यवस्थित पीठ शिजलं गेलंय, ते तर तुम्हाला दिसतच असेल कारण याला ट्रान्सपरंट असा रंग आलाय.
आता कापडासह हे उंडे उचलून घेऊयात, कारण आपल्याला लगेच संपूर्ण उंडे मोडायचे नाहीये. सध्याला फक्त एक ते दोन गोळे घ्या, जेणेकरून तुमचं पीठ छान असं गरम गरम राहील. बाकीचे उंडे असे चाळणीमध्ये झाकून ठेवायचे. आता एकच उंडा घेतलेला होता तो व्यवस्थित पहिले मऊ करून घेते. यामुळे आपले पापड खूप पटकन पातळ असे मस्त लाटता येतील किंवा मग सहजतेने प्रेस करता येतील. बघा, या पद्धतीने मऊसूत आपलं पीठ तयार झालं की आता याचे छोटे छोटेसे गोळे एकाच वेळेला तयार करून घ्यायचे, ज्यामुळे पापड बनवायला अजिबात वेळ लागणार नाही. या पिठाला आलेल्या शाईनवरून तुमच्या लक्षात आलं असेल आपल्या या पिठाची उकड काय परफेक्ट निघाली आहे. हाताला अजिबात पीठ चिकटत नाहीये. एवढं असं मौसूद पीठ तुम्हाला देखील व्यवस्थित असं वाफवून घ्यायचंय. आता हे पीठ जास्त वेळ असंच उघडं ठेवायचं नाहीये, नाहीतर हे देखील फार पटकन थंड होईल आणि आपले पापड व्यवस्थित असे लाटता येणार नाही किंवा प्रेस करता येणार नाही. त्यामुळे हे उंडे तयार करून झाले की लगेचच झाकून ठेवते. आता पापड बनवायला घेऊयात. त्याकरिता मी अशा पद्धतीचं एक लाकडी प्रेस यंत्र वापरणार आहे, जे मला साहिल वुडन रोटी मेकर यांच्याकडनं रिसीव्ह झालंय. यामध्ये आपण चपाती देखील बनवू शकतो, पापड देखील बनवू शकतो. अगदी मजबूत असं हे रोटी मेकर असून याला दोन प्रकारचे हँडल दिलेले आहेत, यामुळे हे वापरणं जास्त सोयीस्कर जातं. यासोबत आपल्याला रॅपिंग पेपरही मिळतो. हा कागद मशीनला गुंडाळला की मग आपल्याला इतर कोणत्याही प्रकारचे प्लास्टिक पेपर वापरण्याची गरज पडत नाही. आता पापड बनवायला घेऊयात. तर हे पापड व्यवस्थित असे प्रेस व्हावेत आणि ते चिकटू नये याकरिता मी दोन प्लास्टिकचे शीट्स घेतलेत. आपली रेग्युलर कोणतीही शेंगदाण्याची साबुदाण्याची पिशवी येते ना, ती घेतली तरीही चालेल. फक्त थोडेसे हे प्लास्टिक पेपर कडक असावेत, ज्यामुळे आपले पापड फाटणार नाही. याला अगदी हलकंसं तेल लावून घ्यायचं. जर तुम्हाला तेल वापरायचं नसेल तर डिंकाचं पाणी बनवून ते पाणी देखील लावून घेऊ शकता. यामुळे पापडांना चा शाईन तर खूप छान येते, पण पापड अजिबात चिकटत नाही. आता या पिठाचे गोळे घ्यायचे. या गोळ्यावर आणखी एक प्लास्टिकचं शीट ठेवा आणि नंतर या प्रेस यंत्राच्या मदतीने प्रेस करून घ्या. तुमच्याकडे जर असं प्रेस यंत्र नसेल तर एखाद्या जड भांड्याने देखील तुम्ही हे पापड प्रेस करून घेऊ शकता किंवा लाटण्याने लाटून घेतले तरी देखील चालणार आहे. अतिशय मस्त असे पातळ आणि मोठ्या आकाराचे पापड आपण बनवू शकतो. बघा काय मस्त असा माझा हा पापड तयार झाला. पापडावरची जी वरील प्लास्टिकची शीट होती ती काढून टाकायची आणि हा पापड प्लास्टिकच्या शीटसह एखाद्या कापडावर किंवा मग प्लास्टिकच्या शीटवरच सुकायला घालायचा. मी या पद्धतीची एखादी साडी अंथरून घेतली आहे, त्यावर हा पापड घातला आणि अलगद हा वरील पेपर काढून घेतला. बघा काय मस्त असा आपला हा पापड तयार झाला आहे. रंगही अगदी सुरेख आलाय. सेम पद्धतीने आपण संपूर्ण पापड पटापट बनवून घेऊ.
तर बघा, घेतलेल्या या पिठामध्ये किंवा एक किलोच्या पापडाच्या पिठामध्ये आपले पन्नास ते साठ पापड तयार होतात. आता तुमच्याकडे जर उन्हाची व्यवस्था असेल तर कडकडीत उन्हामध्ये हे वाळवून घ्या किंवा मग घरातीलच फॅनच्या हवेखाली सुकवून घ्या. दोन दिवस कडकडीत आपण हे पापड सुकवून घेतलेले आहेत तर अशा पद्धतीचे तयार झाले. यांना अजिबात क्रॅक्स तर गेलेच नाहीये, पण रंगही अगदी सुरेख आलाय. खूपच मस्त असे आपले हे पापड तयार झाले आहेत. यातील एक दोन पापड मी तळूनही दाखवते. हे तयार झालेले पापड तुम्ही एक वर्ष कशाला दोन तीन वर्ष देखील हवाबंद डब्यामध्ये स्टोअर करू शकता, आरामशीर आणि व्यवस्थित टिकून राहतील. आता पापड तळून घेऊयात. तर त्याकरिता तेल हे नेहमी कडकडीत गरमच घ्यायचं. गॅसची फ्लेम देखील फुलच ठेवायची. पापड घातला की काय मस्त असा दोन ते तीन पट फुललाय, खुसखुशीत तयार झालाय. तेल व्यवस्थित असं निथळून घेऊयात आणि हा तेलातून बाहेर काढून घेऊ. आता एक पापड तळून कसं काय जमल हो, तीन चार पापड तर तळायलाच हवे, कारण घरातील संपूर्णच मंडळी हे पापड आवर्जून आणि आवडीने खातात. आणि तुम्ही हे मुलांना किंवा म्हातारी वयस्कर माणसं असतील तर त्यांना देखील बनवून देऊ शकता, कारण पॅकेट फूड खाण्यापेक्षा तर हे पापड अतिशय उत्कृष्टच आहे. तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तुमचे मित्रमैत्रिणींचे किंवा फॅमिली व्हॉट्सॲप ग्रुप असेल तर त्यामध्ये देखील तुम्ही या व्हिडिओची लिंक शेअर करू शकता. तुम्हाला पहिले हे पापड दाखवते. बघा, अतिशय मस्त असे खुसखुशीत पापड तयार झाले आहेत. यावरील बारीक बारीक फोड जे उठलेले आहेत त्यावरून तुमच्या लक्षात आलंच असेल. तोडून दाखवते, बघा काय भारी झालाय ना. आणि हातांवर चुरगळला तरी देखील हात अजिबात तेलकट झाला नाही. यावरून लक्षात आलं असेल आपले पापड अजिबात तेल देखील पित नाही. त्यामुळे तुम्ही देखील या उन्हाळ्यात नक्की ट्राय करा. पुन्हा एकदा भेटूयात. Bye bye.